मेजर गेट वैद्यनगरमधील आज देवीचे विसर्जन आहे. शारदा देवीला विसर्जन करायला बघा सर्वजण हे मेजर गेटची पब्लिक जमा झालेली आहे. तर मी आज तुम्हाला शेवटपर्यंत शारदा देवीचे विसर्जन दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा माझे व्हिडिओ. बघा सर्वजण गाडीमध्ये बसलेले आहे.
आणि खूप मजा येत आहे गाडीमध्ये. छोटासा डग्गा होता तिथे. बघा आता देवी उतरलेली आहे आमची आणि नदीकडे चाललेली आहे. देवीला आता नदीकडे नेऊन आरती करणार आहे. आरती सुरू झालेली आहे आणि आरती झाल्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेऊन देवीला विसर्जन करणार आहोत. ते मी तुम्हाला सर्वांना आज दाखवणारच आहे. तुम्ही बघितलं नसणार ना मेजर गेटमधील देवीचे, शारदा देवीचे कसे विसर्जन केले जाते, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आज आम्ही थोडंसं विसर्जनकरिता लवकरच आलेलो आहोत, नाहीतर नेहमीप्रमाणे दहा वाजतात, पण यावेळेस लवकर झालेलं आहे. धन्यवाद तुम्ही माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि असेच तुम्ही माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा माझे व्हिडिओ. धन्यवाद.